पुणे महानगरपालिकेसमोर टिळक पूल पाण्याखाली गेलेला आहे. या ठिकाणची आपण दृश्य पाहतोय. एक कार सुद्धा या पाण्यामध्ये फसली आहे. एकीकडे प्रशासन वारंवार घराबाहेर न पडण्याचं आवाहन करताय, गरज असेल तरच घराबाहेर पडा असं आवाहन करताय, खबरदारी घेण्याच्या सूचना करताय. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय पुणे महानगरपालिकेसमोरील या पुलावर आता मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. एकंदरीतच पुण्यामध्ये मुसळधार पावसामुळे बावधन भागामध्ये एका शोरूममध्ये पाणी शिरलंय. एकंदरीतच ही पुण्याची परिस्थिती आपण पाहतोय. पुणे महापालिकेसमोरील टिळक पूल सध्या पाण्याखाली गेला आणि अधिकची माहिती आपल्याला या संदर्भात सागर आव्हाड देत आहे. सागर, या पालिकेसमोरील टिळक पूल पाण्याखाली गेला आणि दृश्यांमध्ये असं पाहायला मिळतंय कार सुद्धा फसले. सध्याचे काय अपडेट्स आहेत?
नक्की मोठ्या प्रमाणावरती विसर्ग झाल्याने अनेकांच्या गाड्या ज्या आहेत त्या नदीपात्रात लागलेल्या होत्या, तर काहींच्या टिळक पुलावरती लागलेल्या होत्या. प्रशासनाने आवाहन करूनही लोकांनी गाड्या काढल्या नाही. आता जर ही परिस्थिती पाहिली तर टिळक पूल जो आहे तो पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. अजूनही विसर्ग सुरू आहे, त्यामुळे ही गाडी जी आहे ती काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र गाडी आता पूर्णतः पावसामध्ये आणि पाण्यामध्ये अडकलेली आपल्याला पाहायला मिळतीये. त्यामुळे अनेकांच्या गाड्या ज्या आहेत नदीपात्रात लावलेल्या त्या सर्व गाड्या पाण्यामध्ये वाहून गेलेल्या आहेत, तर काहींचा काढण्याचा प्रयत्न सुरू आहे.
निश्चित निश्चित.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.